सत्कार मूर्ती माननीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब, सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री गोंदिया, भव्य नागरी सत्कार समारंभ व विविध विकास कामाचे भूमिपूजन. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री शिवेंद्र राजे भोसले साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री लातूर. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी माननीय श्री बाळासाहेब जाधव साहेब, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य. या सत्कार सोहळ्याला प्रमुख पाहुणे संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब, माजी मंत्री तथा आमदार निलंगा, संजय बनसोडे साहेब, माजी मंत्री तथा आमदार उदगीर, प्रताप पाटील चिखलीकर साहेब, आमदार कंधार लोहा, रत्नाकर गुट्टे साहेब, आमदार गंगाखेड, विक्रम काळे साहेब, शिक्षक आमदार, सतीश चव्हाण साहेब, आमदार मराठवाडा पदवीधर मतदारसंघ, अभिमन्यू पवार साहेब, आमदार औसा, रमेश आप्पा कराड साहेब, आमदार लातूर ग्रामीण, दिलीपराव देशमुख, जिल्हा अध्यक्ष भाजपा, अफसर शेख, जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, बाबासाहेब कांबळे, जिल्हाध्यक्ष रिपाई, गोपाळ माने, जिल्हाध्यक्ष शिवसेना. गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी, वेळ सायंकाळी ठीक पाच वाजता, स्थळ महात्मा गांधी महाविद्यालय मैदान, अहमदपूर. नागरी सत्कार सोहळा समिती अहमदपूर यांच्या वतीने सत्कार मूर्ती माननीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब, सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री गोंदिया यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ.